गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शिवभक्तीचा माझा प्रवास या कार्यक्रमामध्ये मी Sangmeshwar Giri आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. हं? मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकलं की मुलांच्या नादामुळे अगर मुलं म्हणले चला मिलिटरीत भरती होऊया, हं? त्यावेळेची भरती सोपी होती, हं? म्हणजे एवढे कागदपत्र वगैरे लागत नव्हते. म्हणून मी सहज एक पंधरा पैशाचं कार्ड टाकलं आणि ते आलं बोलावणं, इथे इथं अमुक अमुक भरती आहे, म्हणजे माजलगावला आम्ही मुलं गेलोत बी. आणि तुम्ही ऐकलं बी, काय ऐकलं की मला तिथं भरतीमध्ये समजा ते कॅप्टन म्हणतात, हं? त्या कॅप्टनने माझे चालू असताना म बोलून घेतलं आणि माझे कागदपत्र वगैरे बघितले. आता याच्यामध्ये एक नेमकं तुम्हाला सांगायचं विसरलो होतो की ते मला का जास्त बोलत होतं, त्याचं कारण एक मी शोधलं की मी पहिल्यापासनं हे जे असं माळीतले जे रुद्राक्ष आहे ना, हे मला लहानपणापासूनच रुद्राक्ष घातलेलं आहे, हं? आणि तुटला तरी मी दुसरा घालतच होतो. ही माझा कंटिन्यू म्हणजे कधीच ते असं बिना गळ्यातला ठेवला नाही मी. रुद्राक्ष हे माझा कायमस्वरूपी लहानपणापासून, हं? त्याच्यामुळं तो रुद्राक्ष असा एक नेम होता माझा, म्हणजे की हृदयावर आला पाहिजे. आणि तो रुद्राक्ष ज्यावेळेस कपडे काढायला लावले होते ना, त्यावेळेस तो उघडा पडला होता. आता सारखी काही दाढी वगैरे काही नव्हती मला काही, त्याच्यामुळे तो सहजरित्या दिसत होता. आणि तो कॅप्टन जे होता, तो अधिकारी, तो माझ्या रुद्राक्षाकडे सारखं बघायचा बोलताना सुद्धा. त्यानं बघितल्यामुळे, रुद्राक्ष बघितल्यामुळे त्याच्या मनामध्ये माझ्याविषयी कुठंतरी प्रेम व्यक्त जाणू झालं आणि ते जाणवत होतं. हे लक्षात येत होतं माझ्या माझ्या रुद्राक्षाकडे बघायचा. त्याच्यामुळं तो थोडा वेगळ्या पद्धतीनं मला बोलला आणि वेगळ्या म्हणजे मला समजावून सांगितलं. त्याचं म्हणणं असं होतं की हा रुद्राक्ष म्हणजे याची काष्ट एकतर तो ब्राह्मण असावा अथवा इतर कुठला तरी म्हणजे देवधर्मातला असावा हा व्यक्ती, म्हणजे हा मुलगा. म्हणून त्यानं मला मिलिटरीमध्ये पुढे जायचं टाळण्याचा प्रयत्न करत होता. आणि माझे कागदपत्र वगैरे बघून जेव्हा वेगळ्याच लाईनचं यायचं, म्हणून तो मला जास्त असं म्हणजे ह्यानं बोलत होता, आपुलकीनं बोलत होता.
कारण का की मिलिटरीमध्ये मांसाहार वगैरे कर केला जातो, मग हे हे करणार नाही असं, म्हणजे अगर त्याला पुढे याचं होऊ शकेल, म्हणजे त्याचे त्याला काय वाटलं, अगर देवाने समजा त्याला बुद्धी दिली असेल कदाचित, माझ्या शंभूने बुद्धी दिली असेल म्हणून तो माझ्याशी आपुलकीनंच बोलत होता आणि मला मिलिटरीत जाण्यापासून बाजूला करत होता. झालं, ठीक आहे. ती सगळ्यांच्या मुलांच्या आमच्या त्या आमच्या ग्रुपमध्ये फक्त एका मुलाची निवड झाली फक्त पुढे जाण्यासाठी, बाकी सगळे फेल झाले ते. आमचं तर अर्धवटपर्यंतच गेलं. मग आम्ही सगळे आलो आणि आल्यानंतर बराच विचार म्हणजे असं चालतच होता, दिवसेंदिवस वाढत होतं. माझं ते व्यायामशाळेचं चाललंच होतं आपलं, म्हणजे व्यायामशाळाचं रजिस्ट्रेशन वगैरे बी केलं होतं आणि मी मुलांना शिकवत बी होतो. आणि त्याच्यामध्ये मला बी वाटायचं, कारण मुलं काही काही मुलं आता काही काही करत होते ना, मलाही वाटायला लागलं की आपण एखादं समजा फोटोग्राफीची आवड आहे, बिझनेस म्हणून जास्त माझ्या डोक्यात कधी येतच नव्हतं काही, मला आवड आहे, फक्त आवड. हे देवधर्मातली जशी आवड आहे तसे मला बिझनेस म्हणजे कुठले की मला फोटोग्राफी आवडत होती आणि म्हणून मी शिकलो बी होतो ना. मग त्या काळामध्ये डि डिजिटल कॅमेरे वगैरे नव्हते. मला शूटिंगचा कॅमेरा घ्यायचा होता, व्हिडिओ शूटिंगचा. व्हिडिओ शूटिंगचा कॅमेराही नव्यानंच चालू झालं होतं आमच्या इकडे समजा भागामध्ये, तर तो कॅमेरा घ्यायचा. माझ्या डोक्यात येलं की आपण तसा कॅमेरा घ्यावा आणि आपण एक आपल्याला आवड म्हणून बी आणि त्याच्याबरोबर चार पैसे मिळतील बी असं डोक्यामध्ये आलं. म्हणून मी त्याच्यासाठी जिल्हा उद्योग केंद्र म्हणून बीड यांच्याकडे मी ट्रेनिंग पण घेतली उद्योगाची बाबतची. म्हणजे तिथं जर ट्रेनिंग घेतली तर कर्ज मिळतं, आपल्याकडे ते पैसे नाहीत, घरचे लोक तेवढे देणार नाहीत आणि घरच्याकडे ते कुठं पैसे होते, अगोदर कर्जबाजारी झालेले होते. मी आपलं दहा पाच रुपये करून आपल्या घरचे ते वडील काही करून असं चालत होता प्रपंच. आणि मग माझ्या डोक्यात ते आलं म्हणून हे नवीनच विचार अजून मनामध्ये फिरायला लागला, म्हणून तो ट्रेनिंग घेतलं. आणि त्या ट्रेनिंगचं सर्टिफिकेट असल्यामुळे की मी ते त्यांनी फाईल वगैरे बनवले आणि बँकेमध्ये दाखल केली. मराठवाडा बँक म्हणून होती, आता ती महाराष्ट्र झाली बँक, पूर्वी ती मराठवाडा ग्रामीण बँक म्हणून नावानं होती. आता ती महाराष्ट्र काहीतरी झाली, महाराष्ट्र ग्रामीण बँक काहीतरी झालेले नाव तिचं, पण पूर्वीचं. तर मग तिथं दाखल केलं. तिथं तर उद्योग केंद्रामधले लोक तर म्हणले होती तुमची फाईल वगैरे असं तसं. मग ते दाखल केलं आणि मग सगळं ठीक आहे, कागदपत्र जी म्हणेन ते आणून आणून दिले, सगळे झालं, चाललं प्रोसेस चाललं, ते होईल होईल. मला मार्च एंड येईनपर्यंत पुढे उद्या होईल, मिळेल कर्ज, परवा मिळेल. मग माझं काय असतं त्यावेळेसचं उन्हाळ्यामध्ये लग्नाचं सीझन असायचं त्या काळात, म्हणजे उन्हाळ्या, आता कधी बी लग्न करतात हे बाजू वेगळी आहे, पण पूर्वी कसं होतं उन्हाळ्यामध्येच लग्न जास्त करून असायची. आणि मग माझं शिजना शिजनाला आपल्याला कॅमेरा घ्यायचा आहे ना, शिजनामध्ये बऱ्याचसं फिटेल ते कॅमेरा लोकांचे कामं करून, त्या उद्देशानं आपण कॅमेरा घ्यायचा असं म्हणून मी चालू केलेलं होतं प्रोसेस. आणि जवळ येत मार्च एंड येतो जवळ तरी हे काही कर्जच देण्या गेलं ते म्हणजे आज उद्या आज उद्या आज उद्या आज उद्या. आणि त्यावेळेस कसं होतं, माझं गरम रक्त होतं, आता बी गरमच आहे, म्हणजे आता तरी कुठं एवढा कधी कधी बिघडतो मी पण, पण त्यावेळेस तरुणपणातलं रक्त हे जरा गरमच असतं जास्त. तर चाललं होतं असंच, आणि आज उद्या आज उद्या परवा या परवा या, आता पहिले हीच कागद आणा तेच आणा, हे चाल. आता मध्ये बराचसा किस्सा झाला होता ते बँकेतला, कारण कुठं आमच्या चुलत भावाने काहीतरी कर्ज घेतलं होतं त्या बँकेकडून, आणि त्याचे जामीनदार होते माझा चुलते आणि माझे वडील. तर ते पण कर्ज फेडायला लावलं त्यांनी, तरच तुला देता येईल म्हणून ते कर्ज फेडून पण घेतलं त्या बँकेनं. आणि त्या बँकेमध्ये बँक मॅनेजर म्हणून जे होतं कुलकर्णी नावाचं एक टोपीवालं धोत्र्या गोरं गोमटं मस्त चिकणं चुकणं, हां, आणि फारच हुशार. त्यानं माझ्याकडून गोड बोलून ते कर्ज फेडून घेतलं. म्हणजे त्या ह्याचं आमच्या वडिलाच्या नावानं काहीतरी, म्हणजे वडिलाच्या नावानं कर्ज नव्हतं पण जामीनदार होते म्हणून. आणि मग नंतर देऊ. मार्च एंड बी जवळ आला, आज उद्या उद्या करता उद्या मार्च एंड आहे म्हणता, त्यानं मला दोन दिवसापूर्वी म्हणलं हो तुला मार्च एंडला देऊन टाकतो. कायचं काय, तिथं मी गेलो चौकशी करायला तर म्हणले कर्ज बजेट नाही म्हणले, आमचं टाळकं सरकलं. अरे इतक्या दिवसापासून मला घुमिलं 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 घुमिलं, उगाच आज उद्या आज उद्या आज उद्या, आणि शेवटच्या टप्प्यात म्हणतो बजेट नाही, पुढल्या महिन्यात बघू. म्हणजे तीन चार महिन्यापासून घुमावा घुमीत लावली हे ना. आमचं म्हणजे काय तळपायची आग मस्तकाला गेली, सगळी फाईल तयार केलेली होती आणि गावातले दोन चार जण होते तिथं, म्हणजे असेच दत्त घेतलेली बँक होती ना गावा गावानी गावाला दत्त घेतलेलं होतं आमच्या, त्याच्यामुळं ते सारखे गावातले लोक, आणि तेवढ्या लोकांमध्ये मला ते अपमान वाटला माझी मला. आणि काय म्हणलं ब फाईल बघू द्या म्हणलं इकडं, फाईल दिली मला बघू द्या म्हणले, दिले ते ना फाईल. मॅनेजर्स पुढे उभं राहिलो होतो आणि पाहिजे त्याच्यासमोर अशी टर टर असे बळच फाडले, जाड कपटं होते त्याचे, तरी मधून एकदा ना अशी एकदा फाडलं, हां, आणि टाकली तिथंच त्याच्या टेबलवर. राहू द्या म्हणलं. आता त्याच्यात महत्त्वाचे काही कागदपत्रे होते, पण ते आमच्या धुंदीमध्ये काही कळलं नाही तसलं काही.
ते कागदपत्र सगळ्यासहित ती फाडून तिथं टाकलं आणि ती माणूस मला ती मॅनेजर असंच बघायला लागलं. गावातले लोकांना वाटेल काय झालं काय, आणि म्हणलं फक्त त्याला बोट करून असं म्हटलं, यापुढे बँकेत मी कर्जासाठी येणार नाही म्हटलं, कर्ज मागायला येणार नाही म्हटलं. एक दिवस म्हणलं मी बँक चलवीन म्हटलं, बँक बँक मी उभा करीन म्हणलं. असं सगळे बघायला लागले, पण ती हसले टिंगल टवाळीनं, काय बोलते. आणि मग माझ्या डोक्यात प्लॅन एक चालू झाला. आता बँकेत तर कर्जाला जायचं नाही, कॅमेरा तर घ्यायचा आहे, कुणी सावकाराकडे जायचं तर कामच नव्हतं, कारण दहा रुपये शेकड्यानं नाही परवडणाऱ्या गोष्टी नव्हत्या. तर मी असं उगाच सहज चौकशी सावकाराची, तर ती लय त्यांचं काहीतरी लिहून पाहिजे असल्या गोष्टी ह्या याच्यातला प्रकार होता तो. मला ते शक्य गोष्ट नाही वाटली. आणि माझ्या मनामध्ये एक कल्पना सुचली. मी बोललेलो वाक्य सहज बोलून गेलो टेन्शनमध्ये, राग राग माझं काही मनात नव्हतं. म्हणलं आपण बँक बँक काढायची, मग बँक काय असते नेमकी, काय करते, बँक बँकेचा व्यवहार कसा चालतो याच्याविषयी थोडासा अभ्यास करावा म्हटलं. आणि लक्षात, ही बँकेमध्ये पैसा कुठला येतो, ही लोक जी टाकतात, बचत करतात तिथं नेऊन आपल्या खात्यावर, तोच पैसा ही कर्ज रूपाने देतात ना. हे एक सहज सोपी व्याख्या सापडली मला. आणि मीच ठरवलं की आत्ता आपण जे आपल्या गावातील आहेत काही जे गोरगरीब आहेत, तर त्यांना एक बचतीची सवय लावायची, बँक आणि बचतीची. आणि आपण त्या पद्धतीनं एक थोडक्यात आत्ता जसं बचत गट वगैरे लय जरा प्रसिद्ध झालं, पण त्या काळात तसं बचत गटाचं असं काही नव्हतं आमच्याकडे काही. पण मला कल्पना सुचली बचत बचत करायची, बचत गट वगैरे नाही, बचत समूह काय, म्हणून बचत गट अगर बचत मंडळ असंच ते एक स्थापन करायचं म्हटलं. आणि लोकांना बचतीचं महत्त्व सांगायचं. आणि जो बचत समजा आपण एक रुपया जर आपण दररोज केला तर महिन्याकाठी एक रुपया जर आपण जमा केला तर महिन्याकाठी तीस रुपये होते, आणि वर्षाकाठी किती होते, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, म्हणजे आपल्या महिन्याकाठी तीसप्रमाणे जर आपण वर्षाचे आपल्याला किती होतील तीनशे पासष्ट. तर आपण काय करूया, आपण एक रुपया दररोजच्या प्रमाणे आपण एवढे जर एका माणसाची एक रुपया जर आपण बचत म्हणून त्याला सवय लावली त्याचे तर वर्षाकाठी सहज कमी जास्त झालं तर तीनशे रुपये तर सहज होते, तर दोन रुपये केले तर सहाशे रुपये होते, मग दहा रुपये केले तर एवढे एवढे होते. हे हिशोब लावले बसल्या बसल्यास मला संध्याकाळी ते येडच लागलं आणि सगळं म्हणजे त्याचा व्यवहार बघितला. समजा लोकांनी जर दररोज दहा रुपये आपल्याकडे जमा केले तर त्यांचे एवढे होते आणि त्यांना व्याज पण द्यायचं. आपण करूया, एक कल्पना मनामध्ये आली म्हणून मी एक कल्पना सुरू केलं. एक बोर्ड लावला आमच्या म्हणजे अगोदरच ते वडिलाचं दुकानच होती, तर बोर्ड एक तयार केला आणि लावलं. तर मग मी भेटायलो त्या लोकांना, की चर्चा, मला बोलायचं तर सवय होती आणि मी दुकानदार दुकानदार अगोदर ही चालू केले. पहिला दुकानदार आमचा आता ते वारला, त्यांची मंडळी चलवती दुकान ते. पहिला दुकानदार गाठला उद्धव शिंदे म्हणून. त्यांना ही कल्पना सांगितली, मी तुम्हाला कर्ज पण देऊ शकतो म्हणजे तुम्हाला धंद्याला सुद्धा, असं असं माझं एक कल्पना आहे. तर ते म्हणले ठीक आहे, म्हणले पण दररोज आम्ही नाही आणून देणार, तू यावं लागेल इथं. म्हणलं ठीक आहे. म्हणून मी दररोज एक बुक छापले, पासबुक असं दररोजचे, आणि त्याच्यावर दहा रुपये त्यांच्या दुकानावर जाऊन दहा रुपये घ्यायचे. असे दुकानदार, कुणी उद्योग करणारे, कुणी त्यात कांबळे म्हणून होतं एक म्हणजे बूट वगैरे शिवणारा माणिक कांबळे, ते एक उद्योग त्याचा, जनक कांबळे हे त्याचा भाऊ, असेही आठवडी बाजार वगैरे करायचे लोक. आणि ते मग त्यांच्याकडून त्यांनी म्हणले आम्हाला दररोज काही नाही, पण आम्ही आठ दिवसाला शनिवारी आणि मंगळवारी असं म्हणजे आठ दिवसातून आम्ही करू जाऊ, पण आमची जास्त राहतील आठ दिवस, आम्ही एकदा आठ दिवसाला भरू. म्हणजे असे बरेच मी गाठले, कुणी मजुरी करणाऱ्यापैकी होते काही लोक. अशांना मग मी बचत त्यांची करून त्यांना लिहून द्यायचं, आपल्या इकडे रजिस्टर केलं आणि त्या पद्धतीने मी कलेक्शन करायला लागलो. आता कलेक्शन मग ह्यांना म्हणजे किती व्याज होईल, म्हणजे बँक काय देते त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त राहील, कारण आपल्याला किराया नव्हता, कुठलं काही नव्हतं. म्हणजे एकंदरीत आम्ही त्यांना दोन टक्क्यानं समजा व्याज देणार त्यांना, म्हणजे दोन रुपये प्रमाणे. त्यांना कुणीच देत नव्हतं ना एवढे, बँकसुद्धा देत नव्हती.
त्याच्यामुळं ती बचत करायला ही झाली. कारण मी व्यवहार बघितला होता बँकेचा, तर ती लांब नेऊन सोडत होते, इकडले त्या कागदाचे त्या कामाचे, मग त्याच्यामुळं त्यांना आपल्या दोन रुपये टक्क्यानं द्यायला काय, इकडे सावकार दहा रुपये टक्के घेत होता, आपण दोन टक्क्यानं पैसे करायला काय. आणि मग ती कलेक्शन झालं दोन चार महिन्यात झालं, म्हणजे त्यांना मला चालवायचं होतं पुढे, मग ते त्या कलेक्शन मग आता ह्यांना व्याज तर द्यावं लागेल, आणि असे जर पैसे नुसते अकाउंटवर ठेवले आपल्या तर त्याला व्याज येणार नाही ना, त्याचा व्यवहारामध्ये वापर केला पाहिजे. म्हणून मी त्यांच्या भांडवलावर, समजा लोकांच्या दहा वीस असे झालेल्या भांडवलावर जी कलेक्शन झालं त्याच्यावर मी सत्तर हजाराचा एक कॅमेरा घेतला व्हिडिओ शूटिंगचा. म्हणजे आपण त्या उद्योग करून समजा आपल्या उद्योगातून त्यांना बचत, त्यांना परत जर मागितले तर त्याच्यावरती पैसे देता यायला पाहिजेत ना, पैसा बसून राहिल्यानंतर कुठलं व्याज द्यायचे त्यांना. आणि त्यांच्या पद्धतीनं म्हणजे त्यांच्या जी बचतीवर मी त्या पद्धतीनं मी तो कॅमेरा घेतला आणि मग उद्योग बी करू लागला, व्यवसाय बी झाला ना चालू, म्हणजे शूटिंगचा वगैरे व्यवहार लग्न कार्यामध्ये इतर ह्याच्यात. आणि जेव्हा मागं त्याला जसे पैसे आले की मी ब ठेवायचे देऊन टाकायचे, त्याच्यामुळे व्यवहाराचं काही अडचणी नव्हत्या. लोकांना मग थोडे कुणी लोक दहा रुपये कधी करायचे, दो आम्ही आठ दिवसाला दहा देऊ, जसे जमते तसे क करायचं, त्यांना द्यायचं, आणि आपण तो उद्योग करायला चालू केला. ते बरेच दिवस चालवला आणि असं करता करता मग नंतर ही बचत गटाचं पण वारं चालू व्हायला लागलं होतं. आणि मग महाबचत गट म्हणून मी एक बचत गट काढला तो. पण त्याच्यामध्ये मला काय उद्योग आला, मला पैशाची गरज पडत नव्हती, मला ते येतात ती मी तेवढं तेवढ्यापुरतंच केलं होतं नाटक मी. मग इतराला मग अशाच पद्धतीनं पैसे द्यायचे त्या लोकांना, म्हणजे आपल्या सावकारापेक्षा कमी दरानं, सावकारचा क दर खूपच असतो ना, आणि हप्ते पाडून द्यायचे विशेष म्हणजे त्यांनी जर कर्ज फेडताना हप्त्यालाच द्यायची, हप्ते हप्त्यालाच, मग त्यांना आठ दिवसाचं द्यायचं, थोडे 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 असे, म्हणजे ही सिस्टीम केली. बघता बघता बऱ्यापैकी <clears throat> गट महागट म्हणजे जवळजवळ दोनशेच्या पुढी त्याच्या त्या गटामध्ये सामील झाली लोक, दोनशेच्या पुढे झाले. तर अशा पद्धतीनं मी आता ही गोष्ट सांगायची, आता ही माझं आत्मकथन सांगायचं म्हणजे आप प्रत्येक गोष्टीतलं ज्ञान घेतलं मी, प्रत्येक गोष्टीतलं, म्हणजे झिरोतून कसं उभा करायचं काहीही, म्हणजे भांडवल नाही म्हणून मी उद्योग करणार नाही, ह्या गोष्टी शिकण्यामागं आता मी उद्योगपती होईलो अशातला काही मला नव्हतं, पण लोकांना एक सामाजिक कार्य समाजातलं काहीतरी करायचं, आपल्याला समाजासाठी बी करायचे ना, मग समाजातल्या लोकांना एक सवय लागावी, बचतीची सवय लागावी, ह्या गोष्टी पण आपल्याला येत होत्या. म्हणजे नुसतं देवदेव करून बी आपल्याला चालत नाही, तर देवदेव करत करत ही समाजसेवा झाली पाहिजे, समाजाला चांगलं मार्गदर्शन लाभलं पाहिजे, हा पण उद्देश असायचा ना आपला. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाच्या हिताच्या काही गोष्टी कराव्या लागतात, नुसता देवदेव करून बी नाही चालत. ह्या पण गोष्टी मला कळत होत्या ना. त्याच्यामुळे ही उद्योग त्या नावाने म्हणजे स्वराज्य बचत गट, महागट बचत गट असं नावच काहीतरी होतं त्याचं. तर खूप व्यवस्थित. आता मग पुढे पुढे काय झालं, लोक आता आमचा स्वभाव राहिला महाराजी स्वभाव, लोक पैसे द्यायला टाळाटाळ करायला, कर्ज उचलल्यानंतर परत फेडा घ्यायला टाळाटाळ करायला, अशा बरेच घटना वाल्या पुन्हा मे मेमरीला ताण येले. मग मी त्यातून काढता पाय घेतला. मग पुढे कशा पद्धतीने चालवायला मी ते पुन्हा नाही लक्ष दिलेलं, पण काही दिवस बऱ्यापैकी मीच कारभार करत होतो त्याचा. म्हणजे आपण समाजात राहतो तर समाजाच्या हिताच्या पण गोष्टी आपल्याला झाल्या पाहिजेत, हे कळल्या पाहिजेत. यासाठी ही गोष्ट करत होतो. म्हणजे उद्योगाला लोकांना लागा, आणि उद्योगासाठी आपण कर्ज, कुणाला भाजीपालासाठी समजा काही घ्यायचं, भाजीपाला खरेदीसाठी ती धंदा करायचा आहे, त्याचा व्यवसाय करायचा आहे, त्यासाठी पण हजार दोन हजार रुपये कर्ज असे द्यायचे. म्हणजे काही समजा कोंबडीचा उद्योग असायचे ते आता ते महाराज म्हणतात तुम्ही काय कोंबडीचं नाव काढलं, पण कोंबड्यासाठी कोणी काय कशाला बी आपण त्याला उद्योगासाठी आपण त्या गटातून कर्ज द्यायला लागलो, चालू केलं. म्हणजे तुम्हाला कदाचित वाटेल की निस्ता महाराज नव्हतो मी, ही महाराजाचे कार्य ही समाजकार्य सुद्धा असतात, ही मी अनुभवल्या सगळ्या गोष्टी. मी सगळ्या गोष्टीतून आलोय म्हणून तर तुम्हाला ते अनुभव सांगण्यासाठी ही माझं आत्मकथन आहे. ह्या आत्मकथनामध्ये ह्याच गोष्टी शिकायच्यात ना की मी कसा घडलोय. तुम्हाला वाटतं की काय महाराज लोकांना काय कळतंय, बऱ्याच जणांचा गैरसमज असतं ना, हे तसं काही नाही. मी खूप खूप अनुभव घेतलेत, खूप अनुभव घेतलेत. म्हणून तुम्हाला सतत मी सांगत असतो की घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, मार्ग सापडतो. विचार केल्यानंतर मार्ग सापडतो. जिद्द पाहिजे, जगण्याची जिद्द पाहिजे. जीवनामध्ये संघर्ष असल्याशिवाय माणूस शिकत नाही, लक्षात घ्या. आपल्या जीवनामध्ये अडचणी आल्याच पाहिजेत, अडचणीशिवाय माणूस मार्ग काढू शकत नाही. आणि मला त्याचं दुःख काही नाही, देवानं मुद्दाम होऊन मला ही अशी बुद्धी दिलेली आहे.
ही मी काय नाही, मी पणा नाही याच्यामध्ये, मला देवानं करून घेतलं माझ्याकडून गोष्टी अशा. आणि देवदेव तर करतच राहिलो, शिवोपासना तर करतच राहिलो. शिवोपासना करत करत असे उद्योग करत होतो. पुढे मी संस्था बी काढली, पुढे संस्था म्हणजे सामाजिक संस्था म्हणून त्या संस्थेद्वारे म्हणजे बालवाडीपासून ते तसं तर मी रजिस्ट्रेशन कॉलेजपर्यंत केलं, पण ते कॉलेज समजा पुढे नाहीत, पण बालवाडी आपलं ते इंग्लिश स्कूलपर्यंत आपण चालवलं ते एक दोन वर्ष. पण त्याला पैसा, आपण पैशावाले नव्हतोच ना. म्हणजे मला जी आवडत होत्या अगदी समाजासाठी काय करता येतं ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत होतो, एकटाच माणूस. आणि बिघडायचं कुठं माझं <coughs> अशा कार्यामध्ये, समजा ते देवदेवाच्या रजिस्ट्रेशनच्या बाबतीत हे लोक काय असायचं, ह्या कुठल्या बी समाजामधून काही आपल्याला मिळतं का, समाजाला लुटण्याचे प्रकार जास्त होत होते आणि नेमकं माझं तिथं खटकत होतं. आम्ही ती संस्था सेवाभावी संस्थेमध्ये बी काय झालं त्या ह्याच्यामध्ये सदस्यामध्ये, कारण मी म्हणायचं की जी समजा काही आन आलं बी होतं सरकारी अनुदान वगैरे आम्हाला ते, तर त्याच्यामध्ये ते स्वतःचेच हित बघायला लागले. मी खर्चालेल्या प्रश म्हणजे जी गरजे संस्थेच्या विकासासाठी काही गोष्टी कराव्या लागतात ना, त्या करायच्या सोडून ही स्वतःचेच बघायला लागले. म्हणून तो मी विषय त्याच्यातून बाहेर पडलो मी. म्हणजे नाव सामाजिक असायचं, समाजासाठी दाखवायचं, पण हे स्वतःचेच पोटं भरायचे, स्वतःचाच विकास करून घ्यायचा त्या समाजाच्या म्हणजे संस्थेद्वारे, अशा पण काही गोष्टी व्हायला लागल्या. म्हणून हळूहळू बऱ्याच गोष्टी जरी कर मी समाजासाठी करायचं, मला ते अनुभव नसल्यामुळे करायचा प्रयत्न करायचा, आणि ह्या अशा गोष्टी आढळल्या की मग मी तिथून काढता पाहिजे, ह्याचा बाजूला व्हायचं. म्हणजे मला असं कुठं ती सापडलंच नाही की लोक शुद्ध मनानं करतात, देवदेव देव देवाचे ट्रस्ट बी आहे, त्याच्यात बी तोच प्रकार व्हायला लागला. बरं, असे बरेच अजून काही काही किस्से आहेत म्हणजे माझ्या त्या वयामध्ये अजून तुम्हाला पुढे भागामध्ये ऐकायचं आहे. आता हे झालं, ह्याच्यातलं झालं, आता बहिणीचं लग्न वगैरे माझ्या त्या ते प्रेम प्रकरणाचं तुम्ही ऐकलं गोष्ट. आता ही पुढे अजून आम्ही समजा लग्नाच्या फंद्यात कसे पडलो, पुढे तिच्यात काय नेमकं कारण, त्याचं कारण काय, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टीत अजून अजून मी तारुण्यातच आहे, अजून माझं ते खरं जीवन अजून तुम्हाला बघायचं आहे पुढचं, ते ऐकायचं आहे, पण पुढील भागात बरेचसे भाग आहेत त्याला. मग आजच्या पुरतं मी एवढंच सांगितलं तुम्हाला. तर मंडळी आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणारच आहे पुढील भागामध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि बघत राहा माझं आत्मकथन शिवभक्तीचा माझा प्रवास.